नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? तर आज मी तुमच्यासाठी एकदम नवीन रेसिपी म्हणजेच काय दहा मिनिटांमध्ये बिस्किटांपासून आपण चॉकलेट मिनी केक तयार म्हणजेच रेसिपी ही बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी हॅप्पीचे बिस्किट पुडे घेतलेले आहेत तीन आणि ते बिस्किट बघू शकता अशा प्रकारे आहेत. तर तुम्ही या बिस्किटांऐवजी दुसरे बिस्किट पण घेऊ शकता. तर मी हॅप्पीच का तर चॉकलेटचा कलर छान येतो किंवा हे जे केक तयार होतात ना त्याचा कलर छान येतो. तर बघू शकता मी असे बिस्किटचे पुडे तीन घेतले आहे. बिस्किटांचे तुकडे करून घेऊया. अगदी तुकडे केले की लवकर बिस्किट बारीक होतात मिक्सरमध्ये. तर अशा प्रकारे सर्व बिस्किटांचा मी भुगा करून घेतलेला आहे, तुकडे करून घेतले आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्या सर्व मिश्रण बारीक करून घेऊया. तर बघा मिश्रण अगदी बारीक करून घेतलं आहे. तर असे एका त्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा पण वापर करू शकता. तर इथं मी पाण्याचा वापर केला आहे. आणि दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे बिस्किट ऑलरेडी गोड असतात. आता हे जे मी बिस्किट घेतले आहे ते बिस्किट गोड आहे, त्यामुळं मी इथं साखर वापरली नाही आहे. तर आणि बिस्किटामध्ये सोडा पण ऑलरेडी भरपूर असतो. तर बघा अशा प्रकारे मिश्रण तयार करून घेतलं आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. असे पूर्ण मिश्रण तयार झालं की त्याच्यामध्ये फूड सोडा, इनो सोडा आपण अर्धीच पुडी वापरणार आहोत, कारण बिस्किटामध्ये ऑलरेडी सोडा असतो. तर परत हे बॅटर व्यवस्थित फेटून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आप्पे पात्र घेतलेलं आहे मी केक बनवण्यासाठी. तर आप्पे पात्राला आपण सर्व तेल लावून घेऊ ब्रशच्या साहाय्याने, जेणेकरून आपले केक खाली चिकटणार नाहीत. तर अशा प्रकारे बघा गॅस बंद आहे. आधी तेल लावून घेऊया आप्पे पात्राला संपूर्ण. त्यानंतर एक छोट्या चमच्याच्या साहाय्याने फक्त अर्धी वाटी मिश्रण भरेल एवढंच आपण मिश्रण घालून या सर्वत्र या आप्पे पात्रामध्ये मिश्रण घालून घेऊया. आता सर्व मिश्रण घालून झालेलं आहे ह्याच्यामध्ये. त्यानंतर आपण कॅडबरीचे तुकडे किंवा चॉकलेट अशा प्रकारे सर्व ठेवून देऊया, जेणेकरून आपले केक जे होतात ना ते खाण्यासाठी खूप छान लागतील. तर अशा प्रकारे सर्व परत त्याच्यावरती आपण मिश्रण घालून घेऊया आणि झाकण ठेवूया. अगदी स्लो गॅसवरती आपण दोन ते तीन मिनटं हे चॉकलेट बघूया. तर झाकण काढून बघूया आपले चॉकलेट तयार झाले आहे की नाही. तर एका स्टिकच्या साहाय्याने बघूया आधी की आपले केक तयार झाले आहेत की नाही. तर बघू शकता आपले केक तयार झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि बघू शकता मी चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला केक काढून दाखवते. खूपच अगदी दहा मिनिटांमध्येच आपले केक तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही, टाईमवर सांगते मी तुम्हाला की आपले दहा मिनिटांमध्ये हे चॉकलेट मिनी केक तयार झालेले आहे. फक्त दोनच साहित्यामध्ये आपण हे केक बनवलेले आहे. तर असे हे केक तुम्ही पण नक्कीच घरी बनवू शकता मुलांसाठी आणि हेल्दी पण आहे. तर बघा अशा प्रकारे सर्व केक मी थंड झाल्यानंतर काढून घेतलेला आहे. त्याच्यावरती मी चॉकलेट सिरप टाकलेला आहे आणि थोडंसं म्हणजे चॉकलेट्स जेम्स गोळ्या आपण याच्यावरती फिनिशिंगसाठी यूज केलेला आहे. तर अशा प्रकारे बघू शकता अगदी जाळीदार खुसखुशीत आपले केक तयार झालेले आहेत. मग तुम्ही कधी करता ही रेसिपी? ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्कीच तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडत असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया एक एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.